इनकी हालत बहुत खराब है। सर को कुछ हो गया तो रिजॉर्ट का नाम खराब हो जाएगा, समझिए बात को। मुझे डराने की कोशिश कर रही। मैं अपने इस रिजॉर्ट को कुछ नहीं होने दूंगी। ये ले, खिला दे अपने पति को।
भाजी आंबट लागलं सारखं लागलं ना.
हम्म.
बहुत पछताओगे तुम लोग, बहुत पछताओगे तुम लोग।
सोन्याची जेजुरी.
मेरी अकल ठिकाने नहीं आई।
मी नाव टाकलं आता.
लाईव्ह काय?
नाव चेंज केलं.
मग ते लाईव्ह आता मग कसं म्हणतात या पटापटा सगळ्यांनी लवकर ते खाली नाही कसं
तर टायटल नाही टाकत का? पेन्सिलचं चिन्ह नाही का तुला?
काय?
आपण जेव्हा लाईव्ह चालू करतो का, क्लिक करतो का नेक्स्टवर, तेव्हा वरती ऑप्शन येते ना.
हा, बघू दे थांबा.
और जितने भी मेरे एम्प्लॉयज आपके साथ काम करेंगे उनके साथ इज्जत से पेश आएगा। मेरे एम्प्लॉयज मेरी फैमिली की तरह है, कोई कंप्लेन नहीं आनी चाहिए। आप टेंशन मत लीजिए सर, ऊपर जाके हमें भी भगवान को मुंह दिखाना है। Thank you so much. Thank you. ये तरुण कहाँ रह गया? देखता हूँ आखिर हो क्या रहा था वहाँ।
इस हंसी देखी इस बात अब देखती हूँ कैसे देती है तू दवाई मेरे पति को। देखो, तुम्हें मेरे साथ जो कुछ भी करना है कर लो, पर प्लीज इन्हें बचा लो। इन्हें दवाइयाँ नहीं मिली तो मर जाएंगे ये, और फिर मैं अपने आप को कभी माफ नहीं कर पाऊंगी। प्लीज, मैं सच कह रही हूँ कि अभी सच में राज है। वो धनुष मेरा बेटा है, मेरा बड़ा बेटा। और तुमने अभी कहा था ना कि राज मेरे बच्चे हैं। अच्छा ठीक है, हम सब भूल जाएंगे। हम दोनों तुम सबको माफ कर देंगे। सच कह रही हूँ मैं।
बहुत बता तू हमें करेगी हैं? ये बात क्या है?
Good morning, good morning.
एक तो तूने मेरे गर्लफ्रेंड को परेशान किया, उसके ऊपर हाथ उठाया तूने। उठाया ना हाथ, उठाया ना हाथ। गलती की माफी तुझे मांगनी पड़ेगी, मैं नहीं।
<laughs> माझी वेळ फिक्स नसते, मी केव्हा पण लाईव्ह घेत असतो.
माफी के लायक नहीं हो। तुम एक काम कर, ये छोटे चाट और ये तो अपने पति के लिए दवाइयाँ।
ठीक है,
तुम जैसा कह रही हो मैं वैसा ही करूंगी। और उसके बाद तो तुम लोग दवाइयाँ देखोगे ना, प्रॉमिस? ठीक है।
घ्या घ्या, कामं करून घ्या.
तुम्हें जो कुछ भी कहा मैंने उसके बाद भी तुमने मुझ पे हाथ उठाया।
रामदादा नमस्कार.
हाँ, अब मैं तुझे ऐसी चोट दूंगी जिंदगी भर याद रखेगी।
आता मला फोन आला. लाईक डन हो. Thank you, thank you रामदादा. मला म्हणून मोबाईल हातात घेतले आणि तू दिसला. मी जातच नाही, लाईव्ह असते तरी पण जात नाही मी लाईव्हवर.
जानो आगे क्या हुआ? डाउनलोड करो कुकू टीवी ऐप और शुरू करो 7 दिन का फ्री ट्रायल अभी।
सहज. नंतर सांगेल नंतर.
अब तो देख।
ओके. मम्मीला भाजी आण.
हम्म. झालं माझं. खाली बस. सकाळी सकाळी चहा लागत, पण मग आता गोळी खायची, टाइम झाला म्हणून खाऊ.
चहा घे ना. रात्री किती वाजले होते आज झोपायला? 1 वाजला होता.
हम्म.
1.
हो.
1:30 वाजेपर्यंत जागीच होतो.
आलीस त्याला मागायला.
नाही बाप्पा, त्याला विसरायला.
आलीस त्याला मागायला.
Thank you, thank you, bye bye.
नाही बाप्पा, त्याला विसरायला.
बूढ़े माँ बाप वेकेशन पे जाएं और कोई मामूली लड़की उनकी बेइज्जती कर दे तो किसी का भी खून खौलेगा। यही हुआ ध्रुव सक्सेना के साथ, देश का सबसे रिच सीईओ, जिसने माँ बाप की शादी की एनिवर्सरी के लिए अपना खुद का रिजॉर्ट बुक किया और मैनेजर से वीआईपी ट्रीटमेंट देने को कहा, लेकिन रिसेप्शनिस्ट ने माँ बाप के सिंपल कपड़े देखकर उन्हें गरीब समझा और इंसल्ट कर दिया। ऐसी बेइज्जती कि सब गेस्ट्स के सामने माँ समान औरत को।
आता कोण? हॅलो. हम्म. बोल ना. येडं जाऊ ना, कॅमेराच का म्हणून बंद करते नाही? कॅमेरा कोण बंद केला बा? कॅमेरा बंद झाला तुझा. चालली का? हम्म. पण सकाळी नाही ना. हम्म. हा. हम्म. योगा म्हणतो आजच जाऊ. ये जेवायला. हा. सगळं सामसुमी ना ग. हम्म. हा. हम्म. हम्म. जेवली? आज शिक्षक दिन आहे. तुला एक सांगायचं होतं, तुला राग येईल ग. तुला एक सांगायचं होतं, तुला राग येईल. रागवशील तुम्हाला. दुसरं काय नाही, दुसरं काय नाही, आपलं आपलंच आहे.
मम्मी गोळी आण ना.
हा?
हॅलो, बोल ना. गोळी काय ग, व्हिडिओ बंद करून टाकला.
अय,
हा, जाऊ दे, मग उचलू.
गोळी.
घे तिच्याकडून बघ. अगं विशेष काल वेदुनी ना ते स्नॅपला काय टाकलं माहिती का?
दाताचं कोलगेट आण ना. कशाला गोळी आले?
पिंकीचे आणि कोमल, पिंकी नाही, पिंकी दिदी आणि कोमल, ते तिघ जणींचा फोटो टाकला आणि तिच्या याच्यावर नाव काय टाकलं खाली माहिती का?
कोमल. दाताची कोलगेट आण. आणि एक मला.
माझी होणारी वहिनी, माझी होणारी वहिनी वेदुनी. मग ऐक ना, मग ऐक ना, मग ते नंतर पाहते, बोल, ऐक ना. आणि ते नेमकं रतननी माझ्या स्नॅपवर बघितलं, कारण माझ्या स्नॅपवर अशी वरती स्क्रीन येते नाही का, ते दार लावणार रे पागल. ते नेमकं माझ्या स्नॅप, मी ना किचन मध्ये होते आणि माझा फोन चार्जिंग लागला होता आणि ते नेमकं वरती स्क्रीनवर कसं मेसेज पडतो.